नमस्कार. गेल्या 30-35 वर्षापासून नांदेड जिल्ह्यातील जनतेची प्रतीक्षा आता संपलेली आहे. नांदेड -लोहा -लातूर या रेल्वे मार्गाला मंजुरी देण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळं कंधार आणि लोहा तालुक्यातील जनतेची जी मागणी होती ती पूर्ण करण्यामध्ये मला यश मिळालेलं आहे. बोधन -मुखेड -लातूर याही रेल्वे मार्गाची मागणी होती. 30-35 वर्षापासून दोन्ही रेल्वे मार्गाच्या मागण्या प्रलंबित होत्या. या दोन्ही रेल्वे मार्गाच्या मागण्या फायनल सर्वेक्षण करण्याच्या संदर्भात आज रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णवजी यांनी आदेश काढलेले आहेत. त्यामुळं त्याचबरोबर बोधन -बिदर हा एक रेल्वे मार्ग त्यांनी त्याच्यात ॲड केलेला आहे. त्यासोबतच मुदखेड -आदिलाबाद -पिंपळखुटी याही मार्गाचं दुहेरीकरण करण्याच्या संदर्भातले आदेश काढलेले आहेत. म्हणून देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, देशाचे गृहमंत्री अमित शहाजी, रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णवजी, रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे पाटील, Maharashtra चे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, Maharashtra चे उपमुख्यमंत्री आणि आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस आणि दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे मनापासून मी आभार मानणार आहे. या कामामध्ये ज्यांनी ज्यांनी मला सहकार्य केलं त्यांचे मनापासून मी आभार मानतो. धन्यवाद.